काही निघून येथून जाताना, करून जावे बरेच काही निघून येथून जाताना, कैबर यावा जगा साऱ्या निरोप शेवटी घेताना. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व गुरुजन वर्ग तसेच माझे मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. मी विठ्ठल गोविंद मलदोरे. आज आमचा निरोप समारंभ या भावूक प्रसंगी तुमच्या पुढे व्यक्त करताना मीही भावनिक झालो आहे. ही आदर्श शाळा आमच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्या दिवशी मी या शाळेत पहिले पाऊल टाकले तो दिवस आजही माझ्या मनात ताजा आहे. या शाळेत मी खूप काही शिकलो. या शाळेच्या अनेक अनेक सुंदर क्षणाचा मी भागीदार ठरलो. या शाळेच्या अनेक मैदानावर मी अनेक खेळ खेळले. या शाळेने मला विविध स्पर्धा, खेळ, परीक्षा इत्यादी तयार केले. या शाळेने मला तालुक्यास्तरीय, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत उतरविले व तालुकास्तरीय विज्ञान विज्ञान प्रदर्शनामध्ये उतरविले याची मला संधी मिळाली. मला या शाळेत अनेक प्रसंगी मित्रमैत्रिणी मिळाले. आम्ही एकत्रपणे मोकळ्या वेळेत मनसोक्त गप्पा मारल्या. जर कधी मन निराश झाले तर ते शाळेत आल्यावर ताजेतवाने व्हायचे. आज आम्ही जे काही आहोत ते फक्त आमच्या शिक्षकांमुळे. भावी देशाचे आम्ही सर्व गुण संपन्न नागरिक व्हावे म्हणून आमचे शिक्षक खूप मूल्यवान आहे, ज्यांनी आम्हाला जीवनात येणाऱ्या संकटाच्या सामोरे जाण्याची ताकद दिली. आज ही शाळा सोडून जाताना मन भरून आलेले आहे. धन्यवाद.